कढीपत्ता उच्च रक्तदाब नियंत्रण करण्यास फायदेशीर, त्याचबरोबर त्याचे अनेक फायदे आहेत. कढीपत्ता हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये हमखास सकाळी रिकाम्यापोटी आठ ते दहा कढीपत्त्याची पाने चावून खाल्ली तर त्याचे अनेक फायदे आपल्याला मिळू शकतात.
असतोच. कढीपत्त्याची
पाने शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करतात. तसेच अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी ही जी आहे त्यामुळे ऑक्सिडेटिव्ह ताण कमी होतो आणि शरीरामध्ये धमन्यांमध्ये जो प्लाक जमा होतो त्याला सुद्धा हे प्रतिबंध. यामुळे हृदयरोग आणि हृदयविकाराचा झटका तसेच स्ट्रोकचा धोका कमी होतो आणि उच्च रक्तदाब नियंत्रण करण्यास मदत होते.
करतात. कढीपत्त्याच्या पानामध्ये
पानामध्ये असलेले एन्झाईम्स आणि फायबर हे पाचक रसांचे स्राव वाढवतात आणि त्यामुळे पचनसंस्था सुधारते.
बद्ध
बद्धकोष्ठता, अपचन, आम्लपित्त आणि गॅस यापासून आपल्याला ते दूर ठेवते. तसेच आपले पचन सुधारते आणि आपल्या पोटामध्ये जी अवतीभोवती चरबी असते ती सुद्धा कमी करण्यास मदत करते. कढीपत्त्याची पाने नियमित खाल्ल्याने पोट स्वच्छ राहते आणि याशिवाय वारंवार खाण्याची इच्छा होत नाही, कारण त्याच्यामध्ये फायबर असल्यामुळे पोट भरल्याचा अनुभव येते आणि त्यामुळे पोटाभोवती जी चरबी असते ती सुद्धा कमी होते. यात हायपरग्लायसेमिक गुणधर्म असल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी सुद्धा नियंत्रित. कढीपत्त्याची पाने म्हणजे लोह आणि फॉलिक ॲसिडचा एक चांगला स्रोत आहे.
राहते.
त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट तसेच अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत आणि फ्री रॅडिकल्समुळे त्वचेला जे नुकसान होते ते रोखण्यास हे खूप मदत करतात.
तसेच मुरूम.
डाग आणि संसर्ग टाळण्यास मदत करतात. केसांसाठी तर हे वरदानच आहे. केस गळणे किंवा अकाली पांढरे होणे किंवा कोंडा होणे कमी होण्यास याची खूपच मदत होते.